रामकृष्णारी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, 4 तारखेला निकाल आहे आणि निकाल जसा जसा जवळ येईन आणि निकाल लागल्यानंतर मित्रांनो एक कॅसेट संपूर्ण चॅनल्सवर, यूट्यूब चॅनल्सवर चालणार आहे. महाविकास आघाडीच्या काही जागा, ज्या जागा पडतील त्या जागावर वंचित बहुजन आघाडीला दोष देण्यात येणार आहे. त्यामुळे या अनुषंगाने हा खूप अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, कारण यावेळेस वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडीपेक्षा जास्त फटका महायुतीला बसणार आहे आणि मी हे जिम्मेदारीने बोलत आहे, पुराव्यासह बोलत आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, पहिली जागा आहे अकोला. अकोल्याबद्दल न बोललेलं बरं, कारण अकोला हा वंचित बहुजन आघाडीचा गड आहे. तिथं मान्य Prakash ambedkar साहेब उभा राहणारच होते आणि यावेळेस अकोल्यामध्ये मान्य Prakash ambedkar साहेब निवडून येण्याची जास्त चिन्ह आहेत, कारण काँग्रेसचा आणि महायुतीचा जो उमेदवार आहे हे दोनही उमेदवार मराठा समाजाचे आहेत आणि त्या दोघांमध्ये मताचं डिव्हायडेशन झालेलं आहे आणि त्याचा फायदा वंचित बहुजन आघाडीला म्हणजे मान्य Prakash ambedkar साहेबांना होणार आहे. त्यामुळे तुर्तास चर्चा अकोल्याची नाही, आपण इतर काही सीटांची चर्चा करणार आहोत, इतर काही जागांची चर्चा करणार आहोत. उदाहरण द्यायचं म्हटलं तर छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये काही जरी झालं तरी MIM उमेदवार देणार होतं. MIMने इम्तियाज जलील यांना उमेदवारी दिली आणि जर वंचित बहुजन आघाडीने जर तिथं उमेदवार जर उभा केला नसता तर मित्रांनो जास्तीत जास्त मुस्लिम मतदार हे MIMकडे वळले असते, परंतु तिथं मुस्लिम मताचं डिव्हायडेशन करण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे. आणि मुस्लिम मताचं असं डिव्हायडेशन झालं मित्रांनो, मुस्लिम मतदारातील अनेक मुस्लिमांनी शिवसेनेला uddhav thackeray यांना मतदान केलेलं आहे. जर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जर तिथं नसता तर मुस्लिमांनी एक घटा मतदान MIMला केलं असतं, परंतु मुस्लिमांच्या लक्षात आलं की आता मुस्लिमांचे 2 उमेदवार आहेत, त्यामध्ये डिव्हायडेशन होणार आहे आणि त्यामुळे आता uddhav thackeray यांना मतदान करायला काही हरकत नाही. त्यामुळे अनेक मुस्लिमांनी uddhav thackeray यांना किंवा त्यांच्या उमेदवाराला चंद्रकांत खैरे यांना मतदान केलेलं आहे. मित्रांनो, आज जवळपास uddhav thackeray म्हणजे चंद्रकांत खैरे यांचा विजय निश्चित मानला जात आहे आणि यामागे वंचित बहुजन आघाडीचा खूप मोठा रोल आहे. मित्रांनो, दुसरी जागा उदाहरण घ्या आपण पुण्याचं. मित्रांनो, पुण्यामध्ये सुद्धा सेम तीच परिस्थिती आहे. पुण्यामध्ये vanchit bahujan aghadi कोणताही उमेदवार देणार होती, परंतु वसंत मोरे यांना उमेदवारी दिल्यामुळे तिथं सुद्धा पुण्यामध्ये मराठा मताचं डिव्हायडेशन झालेलं आहे. पुण्यामध्ये केवळ मराठा मताचं डिव्हायडेशन झालं नाही तर हिंदुत्ववादी मताचं सुद्धा डिव्हायडेशन झालेलं आहे, कारण वसंत मोरे मनसेच्या पार्श्वभूमीतून येतात आणि अनेक मतदार त्यांच्यासोबत जोडलेले हे हिंदुत्ववादी होते आणि मित्रांनो त्या मताचं सुद्धा डिव्हायडेशन करण्याचं काम वसंत मोरे यांनी केलेलं आहे. आणि जे आंबेडकरवादी मत आहे, जे बौद्ध समाजाचं मत आहे, त्यामध्ये जरी डिव्हायडेशन झालेलं नसलं तरीसुद्धा मित्रांनो भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या मताचं मोठ्या प्रमाणात डिव्हायडेशन वसंत मोरे यांनी केलेलं आहे. मित्रांनो, मला सुरुवातीला वाटत होतं की वसंत मोरे निवडून येतील, तसे ते रेसमध्ये होते, तितकं वातावरण त्यांनी तयार केलं. परंतु मागच्या शेवटच्या 8 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये वसंत मोरे यांचं पाहिजे तेवढं वारं दिसलं नाही. परंतु वसंत मोरेमुळे काँग्रेसच्या उमेदवाराला फायदा पुण्यामध्ये होताना दिसत आहे, हे लक्षात घ्या. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत माढा आणि जालना या दोन्ही जागेवर वंचित बहुजन आघाडीने ओबीसीचा उमेदवार दिलेला आहे. आणि मित्रांनो आपण राज्यातील जर परिस्थिती पाहिली तर 70 ते 80% ओबीसी समाज हा भारतीय जनता पार्टीचा इनडायरेक्ट डायरेक्ट मतदार बनलेला आहे. आणि मित्रांनो भारतीय जनता पार्टी ओबीसीसाठी काही जरी करत नसली तरी एक ओबीसींचा एक गोड गैरसमज झालेला आहे की भारतीय जनता पार्टी आपला उद्धार करू शकते आणि या गोड गैरसमजातून अनेक ओबीसी भारतीय जनता पार्टीला मतदान करतात. आणि इथं वंचित बहुजन आघाडीने ओबीसी उमेदवार देऊन भारतीय जनता पार्टीच्या मताचं डिव्हायडेशन केलेलं आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो शिर्डी लोकसभा मतदारसंघ, शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये उत्कर्षाताई रुपवते या सध्या विनिंग कॅन्डिडेट आहेत, कारण उत्कर्षाताई रुपवते यांना अत्यंत सुप्त असं काँग्रेसचं मतदान झाल्याची चर्चा आहे. आता प्रत्यक्ष ग्राउंडवर जे लोक आहेत तेच लोक कमेंटमध्ये सांगू शकतील की उत्कर्षाताई रुपवते यांना काँग्रेसचं मत किती ट्रान्सफर झालेलं आहे. आणि जर असं जर झालं असेल तर मित्रांनो उत्कर्षाताई रुपवते या विनिंग कॅन्डिडेट आहेत, रेसमध्ये आहेत. आणि मित्रांनो यावेळेस जे वातावरण तयार झालं होतं भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आणि या वातावरणामध्ये उत्कर्षाताई रुपवते यांनी uddhav thackeray किंवा महाविकास आघाडीचं मत खाल्लं असं म्हणायला यावेळेस तरी किमान कसलीही जागा नाही. आणि जर यदा कदाचित uddhav thackeray यांचा उमेदवार जरी निवडून आला तरी तो उमेदवार निवडून येण्यामध्ये सुद्धा उत्कर्षाताई रुपवते यांचा हात असणार आहे, हे लक्षात घ्या. कारण उत्कर्षाताई रुपवते यांना सुद्धा जे मराठा आणि ओबीसी मतदान झालेलं आहे ते मतदान मित्रांनो त्या मतदानापैकी बराच मोठा भाग हा भारतीय जनता पार्टीकडे जाणारा भाग होता. त्यामुळे मित्रांनो या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला वंचित बहुजन आघाडीमुळे जास्त फटका बसत आहे. त्यामुळे मित्रांनो आता हे जे कोणी म्हणतील की वंचित बहुजन आघाडीमुळे महाविकास आघाडीला फटका बसणार आहे, हे अत्यंत चूक आहे.
मित्रांनो, नागपूर असेल, कोल्हापूर असेल, बारामती असेल, या 3 जागेवर तर वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे आणि ज्या भागामध्ये 7-8 जागेवर वंचित बहुजन आघाडीने अजून उमेदवार दिला नव्हता त्या जागेवर सुद्धा महाविकास आघाडीला फायदा होणार आहे. आणि अशा पद्धतीने एकंदर जर वंचित बहुजन आघाडीची जर रूपरेषा पाहिली तर यावेळेस ती महाविकास आघाडीसाठी पोषक आहे. आता मित्रांनो, फक्त उरली बीडची जागा. बीडच्या जागेवर मात्र जवळपास वंचित बहुजन आघाडीने 90% महाविकास आघाडीचेच मतं खाल्लेली आहेत. आणि मित्रांनो, बीडमधील जो उमेदवार आहेत अशोक हिंगे हे किती मतदान खातात यावरून महायुतीला फायदा किती होतो हे ठरणार आहे. म्हणजे काही 1-2 जाग्यावर, 4-2 जाग्यावर महाविकास आघाडीला वंचित बहुजन आघाडीमुळे फटका बसणार आहे आणि त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची कसलीही चूक नाही. vanchit bahujan aghadi शेवटपर्यंत महाविकास आघाडीसोबत जायला तयार होती, परंतु ज्या पद्धतीचं राजकारण झालं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. 4-2 जागेवर महाविकास आघाडीला फटका, परंतु जवळपास 15 ते 20 जागेवर महायुतीला, भारतीय जनता पार्टीला, एकनाथ शिंदेंना आणि अजित पवार गटाला फटका बसणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. सांगलीचा जर विचार केला तर सांगलीमध्ये काँग्रेसचा अपक्ष उमेदवार उभा राहणारच होता, फक्त त्याला पाठिंबा देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे आणि खरं तर तो उमेदवार विनिंग कॅन्डिडेट होता, परंतु त्याला तिकीट भेटलं नसल्यामुळे वंचित बहुजन आघाडीने त्याला सहकार्य करण्याचं काम केलेलं आहे. यामुळे मित्रांनो, आता महाविकास आघाडीचे काही उमेदवार पडल्यानंतर कोणी जर वंचित बहुजन आघाडीला यावेळेस दोष देत असेल तर त्याला उत्तर आपल्याकडे माहीत असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आजचा व्हिडिओ आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.